जे काय आहे आमचं कार्यालय ते, त्याच्यामुळं माजी आमदार अमरसिंह पंडित साहेबांच्या लेटर हेडवर रितसर आम्ही पत्र म्हणजे ती तक्रारच दिलेली आहे, ती पोलीस अधीक्षकांकडे दिली, त्याची सगळी शहानिशा करते. सीसीटीव्ही फुटेज जो आहे तो अजून कुठेही बाहेर आलेला नव्हता, त्याचं पेन ड्राईव्ह आम्ही दिलेला आहे, ह्याची शहानिशा करा. तो थेट गाडीमधनं येतोय, लोक घेऊन येतोय, स्वतः गाडी त्रिंबक पवार चालवतोय, तिथं उभा असणाऱ्या आमच्या गाडीला त्यांनी धडक दिली आहे, सगळं सीसीटीव्ही फुटेजमध्ये आलं.
त्या व्यक्तीमुळे गेवराईतील काही जण असतील किंवा तुमचे कार्यकर्ते असतील त्यांच्या जीवितास काही धोका आहे, कारण की डावकर सर म्हणजे जे तुमचे सी एस आहे काय त्यांच्यावरती थेट हल्ला केला जातोय, त्यामुळे भैयासाहेबांच्या जीविताला धोका आहे.
अहो भैया साहेबांच्याच त्यांनी जीवे मारण्याचं षडयंत्र त्याचं होतं. हे आमचे स्वीय सहाय्यक अमृत डावकर यांच्या जबाबामध्ये आलेलं आहे. लोकांचं काय, एक लोकप्रतिनिधी एवढ्या पंचवीस तीस वर्षापासून त्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारा लोकप्रतिनिधी त्याला थेट मारण्याचं कटकारस्थान होतंय, तर सामान्य व्यक्तीचं काय? याला गेवराई तालुक्याला त्या भागाला या प्रवृत्तीपासून धोका आहे.